आज विधान भवन मुंबई येथे राज्याच्या पशुसंवर्धन मंत्री माननीय नामदार श्रीमती पंकजाताई मुंडे यांची माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांनी भेट घेऊन राज्यातील मेंढपाळ बांधवांच्या विविध समस्याबाबत सविस्तर चर्चा केली. या बैठकीत महत्त्वपूर्ण चर्चा झाली. शेळ्या मेंढ्यांवर येणाऱ्या रोगांविरोधात लसीकरण मोहीम, मेंढपाळ गटांना शासनाच्या योजना आणि अनुदानाचा लाभ, मेंढपाळांना ओळखपत्र देणे, फिरणाऱ्या मेंढपाळांसाठी तंबू व सोलर दिव्यांची सुविधा, डी पी सी फंडातून आवश्यक उपाययोजना, पुणे येथे मेंढपाळांसाठी स्वतंत्र आयुक्त कार्यालय स्थापन करण्याची मागणी, मेंढपाळांसाठी ट्रॅक्टरसारख्या अत्यावश्यक साधनांची सोय. ही बैठक म्हणजे मेंढपाळ समाजाच्या उन्नतीसाठी एक निर्णायक टप्पा ठरणार आहे. शेती व मेंढपाळी मजबूत आणि ग्रामीण अर्थव्यवस्था समृद्ध या संकल्पनेला चालना देणारे हे पाऊल निश्चितच स्वागतार्ह आहे. आपल्या हक्काचे चॅनल Satark Live न्यूजसाठी पन्हाळा प्रतिनिधी प्रकाश भाऊसो गोरड.